शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आत्ताच पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार, म्हणजेच आज आज आठ ऑक्टोंबरला शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक हवामानाची बातमी आहे आणि ती अत्यंत महत्त्वाची आहे. पंजाबराव डख साहेब यांनी आत्ताच दिलेल्या माहितीनुसार राज्यात आज तसं तर उद्यापासून, पण आजपासूनच धरा, आजपासून तर सतरा तारखेपर्यंत भाग बदलत ठिकठिक ठिकाणी परतीचा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या पिकाची व तसेच आपल्या जनावरांची सुद्धा काळजी घेणं खूप महत्त्वाची आहे. तसेच आपलं पीक जे आता सध्या सोयाबीन काढणीला चालू आहे, तर शेतकरी बांधवांनो, दुपारपर्यंत सोयाबीन सवंगा आणि त्यानंतर ती जमा करून झाकून ठेवा, अशी ही माहिती पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. व तसेच ज्यांचे कोणाचं भुसकट असेल किंवा कुटार असेल हे सुद्धा ढाकून ठेवा, जेणेकरून आपल्या जनावरांची सुद्धा काळजी होईल. व तसेच पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या अंदाजानुसार राज्यात भाग बदलत दोन दोन दिवस मुक्काम करेल असा पाऊस आपल्या भागामध्ये पडणार आहे. त्यामुळे सगळ्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहावे असा इशाराही त्यांनी दिला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा.